श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना आला की आपलं मन वेगळ्या भक्तिभावात रंगतं. पावसाच्या सरी अंगणात शिंपडतात, मंद वारा वाहतो, झाडांवरती हिरवाई डोळ्यांना सुखावते, मंदिरामध्ये घंटानाद घुमतो आणि घराघरातून मंत्रांचा गोड आवाज कानावर येतो. हाच तो काळ आहे ज्या काळात आपल्याला प्रत्येक क्षणी देवत्वाची अनुभूती होते. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवाचा महिना. या महिन्यात केलेली प्रत्येक भक्ती ही विशेष फलदायी मानली जाते. व्रत, उपवास, अभिषेक, जप तप सर्व काही अनेक पटींनी शुभ परिणाम देतं. पण या सगळ्यात एक खास विधी आहे, सत्यनारायणची पूजा. अनेकांच्या मनात प्रश्न येतो, श्रावणातच सत्यनारायणची पूजा का करावी? ही पूजा एवढी खास का आहे? याचं उत्तर आपल्याला धर्मशास्त्र, पुराणकथा आणि अनुभव यांच्या माध्यमातून मिळतं. चला तर मग आज आपण या पूजेचं महत्त्व, तिचे फायदे आणि श्रावणात ती केल्याने मिळणाऱ्या पुण्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सत्यनारायण पूजेचं पुराणातील महत्त्व. सत्यनारायणची पूजा ही आपल्या भारतीय संस्कृतीतील सर्वात प्राचीन आणि मंगलमय पूजांपैकी एक आहे. स्कंदपुराण आणि रेवाखंडमध्ये या पूजेचं विशेष वर्णन आहे. भगवान विष्णूंच्या पंचरूपांपैकी एक रूप म्हणजे सत्यनारायण. पुराणकथेनुसार कलियुग सुरू झाल्यावर पाप वाढेल, लोक मोहमाया, लोभ आणि स्वार्थामध्ये अडकतील. अशा वेळी सत्याचा मार्ग अनुसरणं कठीण होईल. तेव्हा भगवान विष्णूंनी नारद मुनींना सांगितलं, जे लोक सत्याशी निष्ठा ठेवतील, श्रद्धेने माझी पूजा करतील, त्यांचं रक्षण मी स्वतः करील. त्यासाठी सत्यनारायणच्या पूजेचा मार्ग मी देतो. सत्यनारायणाची पूजा सर्वांसाठी खुली आहे. गरीब, श्रीमंत, ब्राह्मण, शूद्र, व्यापारी, शेतकरी कुणीही श्रद्धेने पूजा केली तर तिचं फळ मिळतंच. सत्यनारायणच्या कथांमध्ये आपण नेहमी ऐकतो, गरीब लाकूड तोड्याची कथा, व्यापाऱ्याची कथा, राजाची कथा, ब्राह्मणाची कथा. या कथा आपल्याला शिकवतात की सत्य, श्रद्धा आणि संयम यामुळे जीवनात सुखसमृद्धी येते. श्रावण महिन्यात पूजा करण्याचं खास कारण. श्रावण महिना संपूर्ण निसर्ग देवता भक्तीने रंगलेला असतो. पाऊस येतो, नद्या, झरे, विहिरी भरतात, शेतं हिरवीगार होतात. या काळात मनुष्याची मनस्थितीही शुद्ध आणि शांत होते. एक, भगवान शिव आणि विष्णूंची विशेष कृपा. श्रावण महिना हा शिवपूजेचा महिना असला तरी विष्णूंच्या उपासनेसाठीही हा अत्यंत शुभ मानला जातो. देवशयनी एकादशीनंतर भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. अशावेळी त्यांच्या सत्यनारायण रूपाची पूजा केल्यास ते थेट कृपा करतात. 2. पंचमहाभूतांची शुद्धी. पाऊस, मातीचा सुगंध, झाडांची हिरवाई हे सगळं घरातील वातावरण शुद्ध करतात. अशा वातावरणात मंत्रोच्चारांचा कंपन प्रभाव अधिक होतो. 3. गृहशांती आणि नकारात्मकता दूर होणे. श्रावण महिन्यातील पूजा ग्रहदोष, वास्तुदोष आणि घरातील तणाव कमी करते. 4. कुटुंब एकत्र येणं. सत्यनारायणाची पूजा म्हणजे संपूर्ण कुटुंब एकत्र बसून कथा ऐकणं, प्रसाद वाटणं आणि आनंद साजरा करणं. आजच्या धावपळीच्या जीवनात हा एक सुंदर संधीचा क्षण असतो. पूजेचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे. सत्यनारायण पूजेच्या वेळी होणारे मंत्रोच्चार, घंटानाद, शंखनाद, धूपदीप यांचा आपल्या मनावर आणि शरीरावर सुंदर परिणाम होतो. मंत्रोच्चाराचे कंपन मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घंटानादामुळे वातावरणातील सूक्ष्मजंतू नष्ट होतात. धूपदीपामुळे घरात सुखद सुवास आणि ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही पूजा आपल्या मनाला सत्य आणि श्रद्धेचा आधार देते. सत्यनारायण पूजेचा विधी आणि क्रम. 1. घराची शुद्धी. पूजा करण्यापूर्वी घर स्वच्छ करा. 2. स्नान आणि शुद्ध वस्त्र. पूजा करणाऱ्या व्यक्तीने स्नान करून पांढरी किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करावी. 3. कलश स्थापन. तांब्यात पाणी भरून त्यावर नारळ, आंब्याची पानं ठेवून कलश बसवावा. 4. गणपती पूजन. विघ्नहर्ता गणेशाची प्रार्थना करून पूजा सुरू करावी. 5. सत्यनारायण मूर्ती किंवा फोटो स्थापना. पांढऱ्या कापडावर सजवून मूर्ती बसवावी. 6. पंचोपचार किंवा षोडोपचार पूजन. गंध, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावं. 7. कथा वाचन आणि श्रवण. सत्यनारायणाच्या 5 कथा भावपूर्वक ऐकाव्या. 8. आरती आणि नैवेद्य. गोड प्रसाद, गव्हाचा शिरा, पंचामृत अर्पण करावं. 9. प्रसाद वितरण. घरातील आणि शेजारच्या लोकांमध्ये प्रेमाने प्रसाद वाटावा. श्रावणातील सत्यनारायण पूजेचे विशेष फायदे. घरातील शांती वाढते, आर्थिक अडचणी कमी होतात, विवाह, अपत्य, नोकरी यांसारख्या इच्छित कार्यात यश मिळतं, आजारपण कमी होतं आणि मानसिक शांती मिळते, कुटुंबातील ऐक्य वाढतं. भावनिक अनुभव कथा स्वरूपात. कथा 1. गरीब लाकूडतोड्या. एकदा एका गावात गरीब लाकूडतोड्या राहत होता. रोज तो जंगलात जाऊन लाकूड आणायचा, विकायचा आणि पोट भरायचा. पण त्याचं जीवन सदैव कष्टमय होतं. एके दिवशी त्याला एक ज्ञानी साधू भेटले. त्यांनी सांगितलं, बाळा, श्रद्धेने सत्यनारायणाची पूजा कर, तुझं आयुष्य बदलून जाईल. त्या लाकूडतोड्याने घरी जाऊन साधं पण भक्तिभावाचं पूजन केलं. काही दिवसातच त्याचं आयुष्य बदललं. लाकूड विक्रीतून अधिक उत्पन्न मिळू लागलं. गावकऱ्यांनी मदत केली आणि त्याच्या घरात सुख नांदू लागलं. कथा 2. व्यापाऱ्याचा अनुभव. एक श्रीमंत व्यापारी समुद्रमार्गे प्रवास करत होता. त्याने सत्यनारायणाला वचन दिलं होतं की यशस्वी परतल्यावर पूजा करेन. पण परत आल्यावर तो विसरला. काही दिवसातच त्याच्या जीवनात संकट आली. व्यवसायात तोटा झाला. मग त्याला आठवलं, त्याने वचन दिलं होतं. त्याने श्रद्धेने पूजा केली आणि लवकरच त्याची सर्व कामं सुरळीत झाली. श्रावण महिना हा भक्ती, शुद्धी आणि आत्मिक उन्नतीचा महिना आहे. या महिन्यात सत्यनारायणाची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येकाने आपल्या घरात ही पूजा करून देवकृपेचा अनुभव घ्यावा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Distinct Bhaktimarg चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.